शेवगावात बीजेपीची धडाकेबाज एंट्री. डॉक्टर गीता लांडे, प्रकाश लड्डा यांनी केला विराट प्रचार प्रारंभ. शेवगावच्या राजकारणात भूकंप. शिवसेनेत लवकरच पॉवरफुल नेत्याचा प्रवेश. शेवगावमध्ये शरद पवार गटाची ताकद प्रदर्शनाची पदयात्रा. प्रताप ढाकणे यांच्या नेतृत्वात जनसागर उसळला. प्रभाग 3 मध्ये अपक्षाची धडाकेबाज एंट्री. शिवरायांच्या आशीर्वादाने बीजेपीचा विराट प्रचार प्रारंभ. शेवगाव नगरपरिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने आज आपल्या प्रचार मोहिमेला दणदणीत सुरुवात केली. भाजपाच्या नगराध्यक्षा पदाच्या अधिकृत उमेदवार सौ रत्नमाला फलके यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 4 मधील डॉक्टर गीता नीरज लांडे पाटील आणि प्रकाश लड्डा यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून जनसंपर्क मोहीम सुरू केली. पहिल्याच दिवशी कार्यकर्त्यांचा उत्साह आणि नागरिकांचा प्रतिसाद पाहता प्रचाराला वेग आला आहे. शेवगावमध्ये राजकीय भूकंप. शिवसेनेत मोठ्या नेत्याचा प्रवेश, तालुक्यात चर्चेला तोंड फुटले. शेवगाव नगरपरिषद निवडणुकीत शिवसेनेने उमेदवार जाहीर केल्यानंतर आता एका मोठ्या नेत्याचा प्रवेश होणार असल्याची चर्चा चांगलीच रंगली आहे. स्थानिक ते मुंबईपर्यंत या चर्चेने गती घेतली असून पक्षाकडून लवकरच मोठी घोषणा इतक्या संकेताने उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. आगामी निवडणुकीत शिवसेना गेम चेंजर ठरणार का, याकडे सगळ्यांचे लक्ष. शेवगावमध्ये शरद पवार गटाची शक्ती प्रदर्शन यात्रा. ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्या नेतृत्वात जनसागर उसळला. शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी गटाने सोमवारी शेवगावमध्ये भव्य पदयात्रा काढत ताकद दाखवली. ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्या नेतृत्वात क्रांती चौकातील गणपती मंदिरात नारळ वाढवून पदयात्रेला शुभारंभ झाला. शहरातील प्रमुख मार्गांवर घोषणाबाजी, ढोल ताशे आणि नागरिकांकडून पुष्पवृष्टी होत पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. निवडणुकीत हा गट मजबूत स्थितीत असल्याचे चित्र स्पष्ट झाले. प्रभाग 3 मध्ये महिला शक्तीचा उदय. अपक्ष इमानबी पठाण यांच्या प्रचाराला तुफान प्रतिसाद. वसीम शेख यांच्या समर्थकांची गर्दी पक्षांचे गणित बिघडवणार. अपक्ष उमेदवार वसीम शेख यांनी प्रभाग क्रमांक 3 मधील लढत अधिक चुरशीची केली आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.